आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. एखादी वनस्पतीची वाढ आणि त्याने व्यापली जाणारी जागा यावर वातावरणाचा परिणाम होत असतो. पिकांची तणाशी स्पर्धा करण्याची एक ठराविक कार्यक्षमता असते, त्यावरही परिणाम होतो. त्यामुळे कापूस पिकामध्ये हेक्टरी झाडांची संख्या निर्धारित संख्येच्या जवळपास असावी. दोन ओळीतील अंतर व दोन झाडातील अंतर यावर हेक्टरी झाडांची संख्या अवलंबून असते. रिकाम्या जागेत तणे फार जोमाने वाढतात, त्यामुळे नांगे किंवा खाडे लवकरात लवकर भरावेत. तसेच पीक फार दाट असेल तर पिकांमध्ये स्पर्धा सुरू होते. ही स्पर्धा सुरू होण्याआधीच विरळणीचं काम उरकून घ्यावं. पिकांच्या दोन ओळीतील अंतर कमी केल्यास तण नियंत्रण पातळीत वाढ होते. कोरडवाहू स्थितीमध्ये अनेक शेतकरी 90 ते 95% कमी कालावधीच्या बीटी कपाशीची लागवड करतात. कमी कालावधीच्या वाणांमध्ये आंतरमशागतीची कामं ही वेळेवर होणं महत्त्वाचं असतं. सध्याची कापूस पिकाची अवस्था लक्षात घेता या पिकामध्ये आंतरमशागतीची कामं प्राधान्याने करावीत. त्यात उगवणीनंतर पहिल्या आठवड्यात खाडे किंवा नांगे भरण्याचं काम महत्त्वाचं असतं. ते बहुतांश शेतकऱ्यांनी पार पाडलं असेल. सध्या उशिरा पेरलेल्या कापूस पिकात विरळणीची कामं बाकी असतील, ती लवकरात लवकर उरकून घ्यावीत. त्यानंतर वरखताची मात्रा देणं, डवरणी व खुरपणीद्वारे तणांचं व्यवस्थापन करावं. आंतरमशागतीचे प्रमुख फायदे काय आहेत ते पाहूयात. तण नियंत्रण, जलधारण क्षमता वाढवणं, जमिनीतील ओलावा दीर्घकाळ टिकवून ठेवणं, जमिनीला पडलेल्या भेगा बुजवणं, जमिनीचा पृष्ठभाग कडक झाल्यास तो मोकळा करणं, जमिनीतील हवेचं प्रमाण संतुलित ठेवणं, जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या व त्याची कार्यक्षमता वाढवणं, प्रति हेक्टरी झाडांची अपेक्षित संख्या ठेवणं इत्यादी. आंतरमशागत व तण व्यवस्थापन. कपाशीचं पीक पहिले 9 आठवडे तण विरहित ठेवणं आवश्यक असतं. त्याकरता बियाणे उगवणीनंतर 10 ते 20 दिवसांच्या अंतराने 2 ते 3 वेळा डवरणी करावी. आवश्यकतेनुसार 2 ते 3 वेळा निंदणी करावी. खुरपणी व निंदणी ही शेतकऱ्यांमध्ये प्रचलित असलेली महत्त्वाची आंतरमशागतीची कामं आहेत. पण निंदणीचं काम त्रासदायक, वेळखाऊ व खर्चिक असतं. आपल्याकडे असलेला जमिनीचा प्रकार, मजुरांची उपलब्धता व मजुरीचे दर या बाबींचा विचार करून खुरपणीच्या कामांचं योग्य नियोजन करावं. उदाहरणार्थ लाल माती असलेल्या जमिनी लवकर कडक होतात, म्हणून त्यात काळ्या जमिनीच्या तुलनेत अधिक मजूर लागतात. विविध पिकांचा कालावधी, पीक व तण स्पर्धेचा कालावधी व पिकांचा प्रकार यानुसार 2 ते 3 वेळा खुरपणी करावी. डवरणीच्या कामाचं नियोजन योग्य प्रकारे केल्यास उत्पादन वाढीसाठी फायदा होतो. पिकातील 2 ओळीतील अंतर जास्त असल्यास डवरणीचं काम खोल व दीर्घकाळ करणं शक्य होतं. शेतात हरळी, लवाळा यासारखी तणे असल्यास डवरणीचं काम करण्यात अडचणी येतात. त्यामुळे अन्य वार्षिक तणांचंही नियंत्रण होण्यात अडथळा निर्माण होतो. म्हणून या बहुवार्षिक तणांचं योग्य वेळी नियंत्रण करावं. तणे 1 व 2 पानांवर असताना डवरणी करून नष्ट करावीत. ही वेळ साधण्याचं कारण म्हणजे तणांच्या बियातील अन्नद्रव्यांचा साठा संपलेला असतो आणि मशागतीस लवकर बळी पडतात. तणे उंच वाढू दिल्यास त्याचे तुकडे होऊन त्यापासून नवीन रोप तयार होतं. उदाहरणार्थ विंचू, उंदीरकाणी व हरळी इत्यादी. डवरणी करताना फार खोल करू नये, त्यामुळे पिकांच्या मुळांना इजा पोहोचू शकते. पीक उंच झाल्यावर डवरणी केल्यास फांद्या तुटून नुकसान होतं. त्यामुळे डवरणीचं काम जमिनीत योग्य ओलावा असताना व वाढीची अवस्था लक्षात घेऊन करावं.
जमीन कडक असल्यास डवराला दातेरी पास लावावी. डवरणी खोल करणं शक्य होतं. डवरणीमुळे पिकांच्या मुळाच्या कार्यकक्षेत हवा खेळती राहते. पिकांना ऑक्सिजनचा पुरवठा योग्य प्रमाणात होतो. रासायनिक खतांचं नियोजन कसं करावं ते पाहूयात. पिकाच्या वाढीसाठी खत व्यवस्थापन हे प्रामुख्याने माती परीक्षण आणि विद्यापीठांच्या शिफारसीनुसार करावं. रासायनिक खतांची पहिली मात्रा बहुतांश शेतकरी पेरणीसोबत देतात. त्यामुळे बियांचं अंकुरण झाल्याबरोबर झाडांच्या संतुलित वाढीकरता भरपूर पालाश व स्फुरद पहिल्या एका महिन्यात कापसाच्या पिकाला लागतो. या दरम्यान मुळांचा विस्तार पूर्णपणे झालेला नसल्यामुळे झाड जमिनीतील खोलवर असलेली मूलद्रव्ये घेऊ शकत नाही. त्यामुळे कापूस पीक वाढीच्या अवस्थेत म्हणजेच पीक उगवणीपासून 35 ते 40 दिवसाच्या आत रासायनिक खताचा दुसरा हप्ता द्यावा. तो पिकाला लागू होतो. मात्र हाच हप्ता 45 दिवसानंतर दिल्यास पिकामध्ये कायिक वाढ जात होते. फांद्या जास्त निघून फुले व बोंडे कमी लागतात. परिणामी उत्पादनात घट येते. त्यामुळे कापूस पिकात वर खताची मात्रा ही वेळेवर द्यावी. बागायती बीटी कपाशीसाठी 1-3 नत्राची मात्रा 87 किलो युरिया प्रति हेक्टरी उगवणीनंतर 1 महिन्यांनी आणि उरलेली 1-3 नत्राची मात्रा 87 किलो युरिया प्रति हेक्टरी उगवणीनंतर 2 महिन्यांनी द्यावी. तर कोरडवाहू बीटी कपाशीस प्रति हेक्टरी 100 किलो युरिया पेरणीनंतर 1 महिन्यांनी द्यावा. नत्रयुक्त वरखताची ही मात्रा जमिनीत पेरून द्यावी. जमिनीत ओलावा असल्यास खतांची कार्यक्षमता वाढते. खत देताना ती झाडावर पडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. वरखते ओळीमधून किंवा रोपांभोवती टाकून जमिनीत चांगली मिसळावी. ठिबक सिंचन असलेल्या शेतकरी पाण्यात विरघळणारी खते पिकाची अवस्था व गरजेनुसार अधिक वेळा विभागून खते देऊ शकतात. उदाहरणार्थ 19 19 19 13 0 45 0 52 34 इत्यादी. त्यामुळे खतांची कार्यक्षमता वाढेल. तुलनेने महाग असलेल्या रासायनिक खतांवर खर्चातही बचत शक्य होते. बीटी कपाशी पिकामध्ये खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ठिबक सिंचनाद्वारे शिफारसीच्या 100% नत्र व पालाश 5 वेळा विभागून द्यावं, तर स्फुरद पेरणीसोबत जमिनीतून देण्याची विद्यापीठाची शिफारस आहे. फवारणीद्वारे खतांचं नियोजन कसं करावं ते पाहूयात. बीटी संकरित कपाशी सुरुवातीच्या काळात येणाऱ्या फुलांचं रूपांतर पात्यात व बोंडात होण्याचं प्रमाण जास्त असतं. उत्तम उत्पादनासाठी व नंतर होणाऱ्या लाल पानाचं प्रमाण कमी करण्यासाठी जमिनीद्वारे मुख्य अन्नद्रव्यांसोबत दुय्यम तसेच सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी सुद्धा आवश्यक असते. अन्नद्रव्यांची फवारणी करताना कीटकनाशकांचा वापर टाळावा. कपाशीचं पीक फुलोरा अवस्थेत असताना कपाशीवर 2% युरिया किंवा 2% DAP 200 gram प्रति 10 लिटर पाणी किंवा 19 19 19 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी 45 व 65व्या दिवशी फवारणी करावी. फुलोरा अवस्थेत 0 52 34 4 ग्रॅम प्रति 1 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. फुलोरा अवस्था पाते व बोंडे तयार होण्याच्या अवस्थेत 1% पोटॅशियम नायट्रेटची 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी फवारणी करावी. उगवण पश्चात तणनाशकांचा वापर. कापूस हे जास्त कालावधीचं पीक आहे. मजुरांची कमी उपलब्धता आणि सततचा पाऊस यांसारख्या कारणांमुळे खुरपणी व डवरणीसारख्या आंतरमशागतीची कामं करणं शक्य नसल्यास तण नियंत्रणासाठी उगवण पश्चात तणनाशकांचा वापर करणं शक्य आहे. उगवण पश्चात तणनाशकामध्ये उभ्या पिकात पीक 30 ते 40 दिवसाचं असताना रुंद पानांच्या तणांसाठी पायरिथिओबेक सोडियम 10% EC या तणनाशकाची 0.625 ते 0.750 किलो प्रति हेक्टरी 12.5 ते 15 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा तृणवर्गीय तणांचा जास्त प्रादुर्भाव असल्यास क्विझालोफॉप इथाईल 5% EC या तणनाशकाची 1 लिटर प्रति हेक्टरी 20 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. वरील दोन्ही प्रकारच्या तणांचा बंदोबस्त करण्यासाठी पायरिथिओबेक सोडियम 6% अधिक क्विझालोफोप इथाईल 4% EC या संयुक्त तणनाशकाची 20 ते 25 मिली प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात कपाशी पिकात फवारणी करावी. फक्त शिफारशी उगवण पश्चात तणनाशकाचा योग्य वेळी व योग्य प्रमाणातच वापर करावा. तणनाशक फवारणीसाठी शक्यतो वेगळा पंप वापरावा. तणनाशकाचा वापर करताना वापरायचे नोझल, हेक्टरी द्रावण, तणनाशकाची मात्रा इत्यादी बाबतीत दक्षता बाळगावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.